एक 125 वर्षापूर्वीची हवेली आज आपण पाहणार आहोत. राजस्थान गुजरातमध्ये जशा हवेल्या आहेत तशीच तंतोतंत हवेली आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि या हवेलीचं वैशिष्ट्य असं आहे की चार भवानी <clears throat> या हवेलीचं वैशिष्ट्य असं आहे की इंग्रजाच्या कालावधीमध्ये हवेली बांधलेली आहे आणि अनेक इंग्रजाच्या काळामध्ये अनेक कलेक्टर या हवेलीमध्ये येऊन मुक्काम केलेला आहे. हे तिचं वैशिष्ट्य आहे. एवढी भव्य दिव्य अशी ही हवेली आहे. मला एक नवल वाटतं की जे TV serial किंवा पिक्चरचे डायरेक्टर आहेत त्यांच्या नजरेतून ही हवेली सुटली कशी? त्यांनी जर ही हवेली पाहिली तर नक्की इथं शूटिंगचं काम झाल्याशिवाय राहणार नाही. तर ही हवेली पवार कुटुंबियाची आहे. तर ही हवेली आतून आणि बाहेरून कशी दिसते, त्याचं वास्तुशास्त्र कसं आहे, याची सविस्तर माहिती आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. हवेली फार मोठी आहे, त्यामुळं थोडा हा व्हिडिओ मोठा होऊ शकतो. तर <clears throat> तुम्ही पाहू शकता की <clears throat> ही जी हवेली आहे एवढी विस्तीर्ण आहे की कॅमेऱ्यामध्ये सुद्धा बसत नाही ते. हे तिचं मेन गेट आहे आणि 3 मजली हवेली आहे. हवेलीच्या डावीकडली ही बाजू आहे, 3 मजलीच आहे आणि हवेलीच्या ही उजवी बाजू, हवेलीची ही उजवी बाजू आहे, ही पण 3 मजलीच आहे. अत्यंत कलाकुसरयुक्त अशी ही हवेली आहे आणि दगडामध्ये, विटामध्ये चुन्याचा वापर करून ही हवेली बांधलेली आहे. तर या हवेलीचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपण इथं एंट्रन्स केल्यानंतर ही भव्य दिव्य अशी कमान दिसते, ही दगडी कमान आहे आणि या कमानीच्या वर तुम्हाला छत दिसतोय की पूर्वीच्या काळामध्ये सोन्याचा वापर करून तो छत बनवला जायचा आणि ही त्याचं मेन एंट्रन्स आहे, म्हणजे मेन दरवाजा आहे. यात आपण पायऱ्या चढून गेल्यानंतर पुढं ओसरी टाईप जागा लागते. या डाव्या बाजूला एक छोटा दरवाजा तुम्हाला दिसतोय आणि या दरवाजाच्या वर सुद्धा तुम्हाला ही हवेली दिसते. आणि या हवेलीच्या उजव्या साईडला सुद्धा सेम तसाच दरवाजा आहे छोटा आणि अशी ही हवेली आहे. तुम्ही पाहू शकता. आता थोडं जुनी झालेली हवेली, मेंटेनन्स अभावी थोडी जरा थोडं पडझड झालेली दिसते. तर हा त्याचा मेन एंट्रन्स आहे. आता ते मेन इथं जे राहणारे मालक आहेत थोडे पुण्याला गेल्यामुळं हा दरवाजा उघडता येत नाही. आता मला इथूनच एंट्री करता आली असती. तर आपण या हवेलीची जी माहिती आहे, या हवेलीचे एक मालक आहेत आपल्याबरोबर, ते आपल्याला देणार आहेत. या मामा, तरी काका, सुरुवातीला अलीकडे अलीकडे सुरुवातीला तुमचं नाव, पूर्ण पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव उदय वसंतराव पवार, राहणार परदडी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर आहे 9552709394.
बर, आता तुमची किती पिढी तुमची किती पिढी त्या हवेलीमध्ये राहणार आहे?
ही ही आमची आता चौथी पिढी चालू झाली.
चौथी पिढी झाली. आता ही जी हवेली आहे हिचं बांधकाम कधी झालेलं आहे, थोडं आपण जरा प्रकाशात येऊ.
साधारण हिचं बांधकाम 1905पासनं चालू झालं होतं आणि त्यानंतर हे बांधकाम 1920पर्यंत चालू होतं.
हां हां बर.
20 नंतर पण काही किरकोळ काम 4-5 वर्ष त्यांनी केलं, पण मेन जे काम होतं ते 15 वर्षापर्यंत चालू होतं.
हां बर.
त्यात दगड आणणे, खाणीचा दगड काढून आणणे, त्याच्यानंतर तो कारागिरांकडून व्यवस्थित त्याची वीट बनवलेली पूर्ण.
हां हां
तो फक्त समोरचा भाग हे केलेला, अशातला काही भाग नाही, त्याची पूर्ण दगडाची वीट बनवलेली आहे.
हां. म्हणजे हे ते सांगा नाही.
हा पूर्ण आहे ना, हा जसा हा चौकन आहे,
हां अरे हां
हा जो चौकन आहे हा पूर्ण चौकन वीट बनवलेली दगडाची.
हां बरं.
हा पूर्ण मागे बोथट वगैरे किंवा खालती वरती बोथट अशातला भाग नाही,
ना मी पहिल्या वेळेस असं घडीव काम पाहतोय.
पूर्ण साच्याच वीटचा साचा जसा असतो तसा पूर्ण हा वीट दगडी
फक्त मोठी वीट आहे. आता बघा ना, एवढी मोठी दगडी वीटच आहे.
वीटच ती बनवलेली आहे.
बरं, आणि हे दगड कुठला म्हणलं हे?
हा तोरड्याच्या खाणीतला आहे.
बर.
तरोडा म्हणजे वैजापूर तालुक्यात तलवाडा म्हणून गाव आहे, तिथला हा दगड आहे.
हा तलवडा आहे. बर.
आणि जे संपूर्ण लाकूड आहे ते
हां, आता मला सांगा, ही ही जी हवेली आहे ही बांधली कुणी, कोण कोण राहत होते इथं आधी पूर्वी?
पूर्वी आमचे आजोबा होते रामचंद्र माधवराव पवार, आणि ते 4 बंधू होते.
हां हां, तिकडे बघा.
4 पैकी एक बंधू लवकर वारले.
हां
रामचंद्र माधवराव पवार, वेडूजी माधवराव पवार आणि वामनराव माधवराव पवार हे तिघं भाऊ होते.
हां हां
त्यात 3 प्रकारचे मोठे जे होते रामचंद्र, त्यांना जिभू म्हणायचे. पूर्ण जिल्हा त्यांना जिभू म्हणून त्यांची ओळख होती, जिभाऊ.
बर, जी भाऊ. हां
आणि परदडीच्या जिभाऊची माडी किंवा जिभाऊची परदडी म्हणूनच या गावाची ओळख होती.
ओळख. बर.
त्याच्यानंतर आमचे 2 नंबरचे आजोबा होते.
हां
आर्थिक हे सर्व ते बघायचे आणि शेतीचा जो व्यवसाय होता, मजूर असतील, शेतीचं सर्व काम असतील, आमचे लहान आजोबा होते त्यांना वामनराव काका म्हणायचे.
हां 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 बर.
आणि ते शेती व्यवसाय बघायचे आणि त्यांना शिकारीचा नाद खूप होता.
हां
आणि पहिल्यापासनं ज्याही वेळेस इथे कोणी कलेक्टर किंवा या जिल्ह्याला नवीन येतील तर इंग्रज होते त्या काळात पण, तर इथे 2 दिवस आल्याशिवाय ते राहत नव्हते.
इंग्रज होते त्यावेळेस. हां. बर.
म्हणजे एक भेट त्यांची निश्चित असायची ह्या हवेलीला, आणि ते 2 दिवस इथे मुक्काम करायचे.
तुमच्या हवेलीला या. हां.
आणि त्यांना शहरापेक्षा पण इथे एक आयुष्य आराम वाटायचा आणि त्यामुळे ते 2-2 दिवस इथे थांबत असायचे.
हां. हां, बरं. बर.
तालुक्याला नवीन जेव्हा मामलेदार यायचे त्यावेळेस मामलेदारची पोस्ट मामलेदार तालुक्याला होते, तहसीलदार, तर ते मामलेदार पण 2-2 दिवस इथे थांबून असायचे.
हां, पुढं बघा ना. हां. मूळ तालुक्याला होते ते, म्हणजे तहसीलदाराचा. हं. बर.
आणि त्या काळात त्या मामलेदार किंवा तिथला फौजदार म्हणजे PSI यांना दुधाकरता आमच्या घरून एक एक म्हैस, दुभती म्हैस त्यांच्या तिथे असायची.
हां. हां. बर.
पूर्ण चारा तिचा आणि तिची सर्व व्यवस्था आमच्या इथून व्हायची.
हां. इथून. बर.
आणि अशा प्रकारे ते जवळजवळ 1955 पर्यंत हे चालू होतं.
हां. हां. हं.
आणि त्यानंतर हळूहळू ब्रिटिश सरकार गेल्यानंतर, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सर्वच बदलत गेलं आणि त्याप्रमाणे यात बदल घडत गेला.
हां, हां. बरं. त्यावेळेस तुमच्याकडे ज्यावेळेस ही हवेली बांधली त्यावेळेस किती असतील हो तुम्हाला ती जमीन किती असेल, जनावर किती असतील?
जनावर जमीन होती 750 एकर, 750 एकरच्या पण पुढे 5 इथल्या आसपासच्या पंचक्रोशी म्हणजे 5 खेड्यामध्ये जमीन होती.
बर. बर.
आणि जित्राब भरपूर होते.
किती असेल बरं बैल किती असायचे त्यावेळेस?
बैल 40 बैल असायचे, 20 आऊत चालायचे, 20 आऊत चालायचे, 100-125 गाई, 101 म्हशी आणि प्रत्येकाचे वाडे वेगळे होते.
हां. 20 आऊत चालायचे. हां. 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 हां.
म्हशींचा 100 खानाचा वाडा, गाईंचा 100 खानाचा वाडा आणि बैलांचा, आणि बैलांबरोबर तिथे 4 गडी नित्याने मुक्कामाला त्या बैलांजवळच असायचे.
हां. म्हणजे जनावर पण वाडे होते.
जनावरांचे सेपरेट वाडे होते आणि गाईंचा सेपरेट, म्हशींचा सेपरेट आणि बैलांचा सेपरेट असे ते स्वतंत्र वाडे होते.
बर. 100-100 खणाचे वाडे होते.
100-100 खानाचे वाडे आजही वाडे आहेत.
आहेत आणखी.
आज पण ते वाडे बघायला तुम्हाला आजही उपलब्ध आहेत.
बर बर.
पण आज तिथे वापर आहे.
वापर नाही. वापर आहे.
उलट इथनं जे विस्थापित झाले म्हणजे माडीतनं जे बाहेर पडले इमारतीमधनं, ते आज वाड्यांमध्ये राहत आहे.
हां. म्हणजे आता मला कळालं की तुमचे मूळ पुरुष जे होते ते चौघ होते.
हो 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 हो.
चौघापैकी एक जण लवकर वारले, मूल बाळ नव्हतं त्यांना. म्हणून हां.
ते पण जे लवकर वारले ते ब्रिटिशकालीन रेल्वे PSI होते.
बर बर बर.
ब्रिटिशकालीन PSI होते ते, साधारण 1942-43 मध्ये ते वारले.
बर. मग आता विस्तार वाढल्यामुळं इथले बरेचसे आता लोक इथे राहतात का इथं?
हा, इथे राहतात. प्रत्येक याचं एक कुटुंब या हवेलीत राहतो. म्हणजे 3 आजोबांचे 3 कुटुंब आजही या हवेलीत राहतात.
पण बाकीचे बाकीचे
बाकीचे कोण नोकरीनी, कोणी धंद्याने सर्व बाहेर पडलेले, किंवा जे आहे गावात ते आता बाहेर वाड्यांमध्ये याच्यामध्ये ते राहायला गेलेले.
बर. बर. बरं, आता हे जी बरीचशी पडझड झालेली आहे, थोडं मेंटेनन्स अभावी राहिलंय का ही मग?
हो, मेंटेनन्समुळेच राहिलेलं आहे.
परत ह्याला सगळं सागवानी लाकूड दिसतंय, तर हे लाकूड कुठून आणलंय?
हो हो हो. हे पूर्ण लाकूड वणीच्या आणि सुरगाण्याच्या जंगलातलं हे लाकूड आहे.
हां. हां.
आणि त्यावेळेस ते पंचनामा करून जप्त केलेलं लाकूड जे होतं शासनाचं, ते शासनाकडून विकत घेतलेलं आहे लाकूड.
हां, बोला बोला. हां, बर, बोला ना. कसा कसा वाहतूक कशी केली याची?
आणि याची वाहतूक मालेगावपर्यंत, त्याला उघड्या ट्रक म्हणायचे, त्या ट्रकवर ते ओंडके आणायचे आणि मालेगावपासून तर इथपर्यंत साधारण 55 किलोमीटर तो 100-100 बैलगाडींचा ताफ्यावर हे लाकडं इथपर्यंत आणल्या जायचे.
हां हां हां, बर.
आणि
कारागीर कुठले होते याला?
याला कारागीर तसे दगड घडवणारे बाहेरचे होते, पण जे बांधकाम करणारे कारागीर होते हे आसपासचेच कारागीर होते.
हां हां हां
आणि स्वतः आमचे जे मोठे आजोबा होते, ज्यांना जिभू म्हणायचे, ते स्वतः कामावर हजर राहून त्यांच्या नजरेखाली काम करून घ्यायचे.
हां हां, हो, बर.
पूर्ण जिने सुद्धा इथे बाहेरचे जिने आहेत ते सर्व दगडी जिने आहेत,
मोबाईल कोणाचा होता? हां हां
चौथरे आहेत बाहेर, कमानी बाहेरची ही पूर्ण दगडी कमानी.
हां हां. मला आता ह्या आपण कसं आधी बाहेरला भाग काय काय आहे ते दाखवा मला, त्याला काय म्हणतात ते, आणि त्यात आपण मध्ये जाऊ आपण.
आता हे पूर्वीचं
तर कोणाचा होता?
हे ह्या इमारतीचं हे प्रवेशद्वार आहे.
हं? नाही, एक मिनिट. या खाली.
हे प्रवेशद्वार आहे.
हां
या कमानीतनं आत गेल्यानंतर जसं पहिले हे असायचे भालदार चोपदार असायचे इमारतीला, त्या टाईप दोन्ही बाजूनी त्यांची व्यवस्था होती.
हां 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 हां, बर.
तो मेन दरवाजा आहे समोर.
म्हणजे बालदार चोपदाराचे इथं.
हो, समोरचा दरवाजा मेन दरवाजा आहे.
हां, चला.
त्या मेन दरवाजाच्या पण दोन्ही बाजूनी जेव्हा आपल्याला म्हणजे पूर्वीच्या काळात तो काळ होता दरोड्याचा याचा, त्यावेळेस संरक्षण म्हणून इथे ते कामगार असायचे.
हां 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 हां, बर, सैनिक टाईपच.
हो.
हां,
आणि हा मेन दरवाजा, याची रुंदी म्हणजे 2 फूट, 2 फूट बाय हा उमरा 2 फूट बाय 6 फूट, पूर्ण वरती पण पूर्ण नक्षीकाम केलेलं.
बर. हां, उमरा. हां, बापरे. हां
आणि याला कुठेही जोड नाहीये.
हां, जोड नाही याला चौकटीला.
हा, ह्या चौकटीला कुठेही जोड नाही, फक्त कॉर्नरच, बाकी कुठेही जोड नाही, पूर्ण संपूर्ण लाकूड आहे.
हां हां, ती चौकटच बघा किती रुंद आहे. दीड, हां, एक फुट
हो, ती साधारण 1 फुटाची ही चौकट आहे, 1 फुटापेक्षा जास्त आहे.
ना, दीड एक फुटापेक्षा जास्त आहे. हां हां
उमरे 1.5-1.5 फुटाची, माथा पण 1.5 फुटाच्या पुढचा आहे.
हां
आणि आतमध्ये जे लाकूड आहे बैठकी, आपण ज्याला बैठक म्हणतो.
हां. आता आपण डाव्या बाजूने एंट्री करू. चला बरं पुढे जरा.
हो, या आतमध्ये
आता हा जी बरं, ह्याच्यामध्ये सिमेंटचा वापर नाही ना कुठला?
कुठेही सिमेंटचा वापर नाही, पूर्ण चुन्याचा वापर आहे.
मग ही चुना कसा तयार केला, कुणी केलेला आहे?
चुना घाणी, 2 घाणी चुन्याच्या होत्या, त्या 15 वर्षापर्यंत घाणी चालू होत्या.
हां. बर.
आणि वीटकाम वरती जे हे दगडी काम आहे, वरती वीटकाम पण आहे, ते पूर्ण चुन्याचंच काम आहे.
बर.
सिमेंटचा कुठेही वापर झालेला नाही.
बर.
प्रत्यक्ष म्हणजे दगड जोडामध्ये पण नाही आणि खाली फ्लोरिंग कुठेच नाही.
आता ही खालची जी फरशी दिसते त्यावेळेचीच आहे का ही?
ही पहिल्यापासून.
बरं बरं. ही कर्नाटक म्हणजे शहाबादीसारखी दिसते.
शहाबादीचे, शहाबादी फरशी आहे.
शहाबादीच आहे ना? बर बर बर.
आणि ही 1 बाय 1ची आहे आणि वरती जे हॉल आहेत त्यांना 2 बाय 2ची आहे.
हां हां. बर, दाखवा मला एक एक भाग दाखवा.
हा
आता ही जिना आहे हा तुमचा, म्हणजे पायऱ्या ह्या.
हा हा या पायऱ्या आहेत. हा
आणि आता ही दोन्ही बाजूचे जे दरवाजे पश्चिमचा.
हा पश्चिम दरवाजा, पश्चिम दरवाजा, तो पूर्व दरवाजा आहे.
बरं, ही ह्याची उंची कशी एवढी का ठेवली?
याची उंची कमी म्हणजे आजोबांचं म्हणणं असं होतं का आपल्या वास्तूमध्ये जाताना अगोदर आपण तिचा नमस्कार करूनच आतमध्ये, तिच्या समोर झुकूनच आतमध्ये गेलं पाहिजे.
हां हां. बरं बरं.
आणि ते शास्त्राप्रमाणेच ते त्यांनी झुकून आतमध्ये यायचे.
हां. बरं, दरवाजा जरा लावून घ्या बरं, बघा कसं दिसतोय बघू द्या. हां, एकदम नक्षीकाम असलेला दरवाजा आहे. त्याच्या कड्या सुद्धा पाहण्यासारख्या आहेत. पितळी कड्या आहेत ह्या आणि कडी कोयट्या सुद्धा पितळी आहे. उघडा. आता ही काय बैठक आहे का ही?
ही बैठक आहे.
हां
अशा 3 बैठकीत खाली खाली फर्स्ट फ्लोअरला 3 बैठक आहेत, वरती पण 3 बैठक आहे, सेम अशाच आहेत वरती पण.
हां हां. बर बर.
आणि त्याचे वरचे जे सिलिंग आहे ते पण 3 बाय 2.5 सलग ती लाकूड आहे.
हां. बघा ती बदला त्याला, ह्याला काय म्हणतात, किती जाड आहे तो. मी पहिल्या वेळेस एवढा जाड पाहतोय तो.
हा,
का तुम्ही काय म्हणता त्याला? त्याला आडू म्हणतात का काय?
त्या आडव्या लगीत ज्याला आपण म्हणजे काही ठिकाणी आडूळ म्हणतात, काही ठिकाणी लग म्हणतात.
आडू म्हणतात आमच्याकडे.
हा,
बघा किती जाड आहे हा.
म्हणजे आजच्या लोखंडी बीमची पण ताकद नाही त्याच्या पुढे.
हो.
आणि हे जे खांब आहे, पूर्ण 1 फुटाचा हा खांब आहे.
कोणता?
हा जो खांब आहे हा पूर्ण चौकोनी आहे,
हां. बर. हो. आणि उंची सुद्धा खूप आहे, 15 फूट जवळपास आहे.
उंची पण खूप आहे आणि पूर्ण सिलिंग त्यावेळेस स्क्रूनी पॅक केलेली आहे, तिला कुठे ती खाली येऊ नये
हां. त्यावेळेस.
त्यावेळेस स्क्रू लावून पॅक केलेली आहे ती.
आणि ही सगळी सागवान आहे.
सर्व सागवान आहे, फळी सागवान, सर्व सागवान, सगळे पिढे सागवान, सागवान चौकट सागवान, दुसरं लाकूड कुठलंही सापडणार नाही.
हां. बर बर बर. आणि ही पाठीमागं तुमच्या काय आहे ते?
हे कपाटच केलेले होते.
त्यावेळेसचे कपाट आहे ते.
हो, त्यावेळचे हे कपाटं केलेले होते.
बरं बरं बरं. त्यावेळेस कॉमन होती ही. आणि हे जे भिंती किती रुंदीची आहेत हो सांगा बरं.
खाली 7 फूट पायामध्ये, त्याच्यावरचा पाया 6 फूट, नंतर 5 फूट आणि वरती ही 3 फुटाच्या भिंती आहेत वरती.
पहिला माळा. हां हां. म्हणजे पहिल्या माळ्यावर 6 फुटाची रुंदीची, दुसऱ्या माळ्यावरली 5 फुट,
हो हो हो, रुंदा. नंतर इथून पूर्ण 3 फूट.
3 फूट.
हो, पूर्ण इमारत 3 फुटाची.
बर बर. पण खाली आणि पाया किती याचा?
आणि आज जर विचार केला वर्ष लाकूड, तर एका लाकडाची किंमत आज कमीत कमी 7 ते 8 लाख रुपयाचं एकाची किंमत आहे.
हां. हो, फारच मजबूत आहे एकदम. आणि रुंदी उंची पाहिली तर एवढा मी, हा म्हणजे आता त्याचे लोड बेरिंगसाठी तेवढा मोठा लोड हे करण्यासाठी.
हा, उंची रुंदी पूर्ण लोड. हो, वरचा लोड त्यांनी हे करण्याकरता.
हां हां, बरोबर आहे. बरं, आता आपण ही पश्चिमेकडल्या बाजू पाहतोय.
हो हो
आता इथं 3 कुटुंब राहत आहेत तुमचे.
हो, 3 कुटुंब.
हां, आता मला एक एक भाग दाखवा यातला. आपण म्हणजे एक एक मजला करत आपण टॉपला जाऊ.
खाली खालचा भाग बघून
हां, आधी खालचा पहिला माळा पाहू आपण सगळा. मला फक्त एक एक त्याचा पार्ट सांगा फक्त. आता आपण मध्ये आलोय.
पहिले इथे आल्यानंतर इथे आमच्या तिजोऱ्या असायच्या.
हां हां.
ती तिजोरी दाखव.
ही तिजोरी आहेत का इथं?
ती घे ना इकडे, इकडे इकडे.
हां,
तिजोरी तिकडे घेतलेली होती आता.
आता तिकडे घेतली. इथं होत, इथं पुढे,
हा, इथे तिजोरी असायची,
इथं आता कुठे?
ती कोपऱ्यात आहे.
हां,
समोर ती
आता तुम्ही TV stand केलं त्याचं.
ती कोपऱ्यात आहे.
हां, ही तिजोरी आहे तुमची.
हा,
काय लिहिलं हो त्याच्यावर?
गोदरेजचं आहे.
नाही, गोदरेज नव्हती त्यावेळेस.
नाही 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 नाही
गोदरेजचीच आहे.
हां
गोदरेज
आहे. मेड इन हाँगकाँग आहे.
हां,
Made in हाँगकाँग.
Made in बर.
हाँगकाँग आहे नाही ते.
Special iron safe
iron safe fire proof.
thief thief fire proof.
Fire proof.
आणि खाली काय आहे?
गोदरेजच आहे ना?
हां, गोदरेज आहे?
गोदरेज, गोदरेज. गोदरेज नाही.
नाही हो.
गोदरेजच आहे ना?
गोदरेज, हां गोदरेजच आहे.
गोदरेजची.
हां, ही तिथं फिक्स केलेली होती तुमची. किती वजन असेल ह्याचं?
हो, तिचं वजन कमीत कमी 80 ते 90 किलोच्या
जास्त जास्त असेल, जास्त असेल,
नाही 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 नाही
जास्त
जास्त असेल.
हो, 80-90 किलो काय, 5-7 टनाच्या पेक्षा जास्त आहे.
जास्त.
हां, किती?
5-6 टनापेक्षा जास्त.
आणि ही आहे ना, ही एक
हां
आप्पा, ते आम्ही 17 इथे सगळं
अशा ह्या दोन्ही घरात तिकडे आणि इकडे दोन्ही ह्या सेम होत्या
हां, दोन.
ते आम्ही 17.
दोन. आणि आमच्याकडे जी होती ती हिच्यापेक्षा जवळजवळ 1 फूट मोठी होती.
हां, 3 सेफ होत्या.
हा, तीन घरी 3 होत्या.
बर बर.
तिन्हीकडे बंदूक होत्या. तिन्ही घरी इकडे रायफल होती.
हां,
आमच्याकडे फायबारची रायफल होते आणि तिकडे डबल बारची होती लहान काकांकडे.
बर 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 बर. आता एक दाखवा ना मला.
ते ना 7-8 टनापेक्षा जास्त आहे.
हां, काय सांगा सांगा काय
जास्त खूप वजन आहे.
7-8 टनापेक्षा जास्त आहे.
नाही, तुमचं आता मला नाव सांगा आणि मोबाईल नंबर सांगा.
मी संदीप पवार, मोबाईल नंबर 99, संदीप शिवाजी पवार, मोबाईल नंबर 99238 99225.
हां, नाही, वडिलांचं नाव सांगा. संदीप. हां, बरं. तुमच्याकडे हा पश्चिमेकडा भाग आहे का?
इकडची बाजू माझ्याकडे पश्चिमेची.
बरं बरं बरं.
हो,
आणि हे सगळं चुन्याचंच काम आहे का होई?
संपूर्ण चुन्याचंच आहे, सिमेंट नाही.
सिमेंट नाही? बरं. आता एक एक ही काय रूमचाच ही दरवाजा काय ह्याचा आहे?
आता ते याच्या खाली येते, आपल्या जिन्याच्या खालचा भाग,
हां
जिन्याच्या खालचा भाग येतो,
आपलं हे सामान डबे वगैरे ठेवण्यासाठी जिन्याच्या खालचा भाग आहे
जिन्याचा खालचा भाग आहे.
हां हां, जिन्याच्या खालचा भाग आहे.
म्हणजे हो,
हो
हा, इथं सामान ठेवता येते.
म्हणजे आपले भांडी वगैरे ठेवण्यासाठी असं.
हां, बरं. चला आता पुढचा दाखवा मला एक एक.
या.
आता खालचा भाग घ्या.
आता पहिल्या माळ्यावरला आपण
नवघर बाहेर जायला
पाहू. हां हां हां,
किचनचं बघून घ्यायचं पाठीमागे.
या.
हे पहिल्या माळ्यावरला आपण इथं आलो आहे. थांबा थांबा, तुम्हाला बोलतो करतो.
तुम्ही थांबा थांबा थांबा, बाहेर या.
हां, ही एक ह्याला काय म्हणता तुम्ही?
इकडे तुम्ही जा बाहेर, तुम्ही जा ना बाहेर.
हां हां,
किचन किचन किचन
एक मिनिट जरा आता. हां, नाव सांगा तुमचं.
अर्चना संदीप पवार.
मोठ्याने बोला.
अर्चना संदीप पवार.
बरं, हे काय म्हणतात ह्या तुमच्या ह्या भागाला? हे कोणती रूम आहे?
किचन रूम आहे.
किचन रूम आहे.
हो.
किती खानाची आहे?
6.
6 खानाची आहे.
हो.
बरं. आणि इथं काय वरी पाणी येतं का वरून?
हां, गळतं ना मग ते आता.
हां,
थोडंसं थोडं
थोड्या बऱ्यापैकी गळतं आता.
थोडं. बरं बरं बरं, म्हणजे थोडं वरून लीक होते.
हो, लीक होते.
बरं बरं.
आता बरेच दिवस झाले ना त्याला.
हो, बरेच वर्ष झाले आता आणि वाटण्या झाल्या आता.
हो मग. हो.
हां, आणि हे देवघर आहे तुमचं.
समोर देवघर कॉर्नर. हो,
बरं बरं. मग आता ही याला आपण किचन म्हणतो, पूर्वीपासूनच किचन आहे हे.
नाही, पूर्वीच त्या साईडला होतं. हे आता नंतर आम्ही वेगवेगळे झालो त्यावेळेस.
मग किचन पूर्वीचं कुठं होतं?
पूर्वीच त्या साईडला होतं.
तिकून होतं.
म्हणजे वाड्याच्या बाहेर
नाही, घरातच
नाही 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 नाही,
घरात?
पलीकडच्या रूम आपण तिकडे गेलो होतो तो कोटा बघायला,
यांचे लहान चुलते तिकून राहता.
हां, बरं.
त्यांचं तिथं किचन आहे
ते आपण धान्याचं हे बघितलं ना, तिथे वरती किचन आहे.
हां, बरं, चल.
त्या साईड. खालची फक्त मागची बाजू बघून मग दुसऱ्या मजल्यावर जाते आपल्याला.
हां, हो हो. आता एकदम बिल्डिंगच्या पाठीमागच्या ओपन स्पेसमध्ये आपण आलो आहोत आणि हे आता पाठीमागून बिल्डिंग कशी दिसते हे तुम्हाला मी दाखवतो.
चला ताई.
हे पाठीमागून त्याचा लुक आहे आणि इकडल्या डाव्या उजव्या बाजूला सुद्धा आता हे भिंतीने झाकलं आहे. आत एवढाच भाग इकडं डाव्या बाजूला सुद्धा आहे. तर आता आपण या बिल्डिंगच्या पहिल्या माळा पाहिला, पहिला माळा आपण पाहिला आहे. आता दुसऱ्या माळ्यावर जाऊ आपण आणि